सर्वांना माझा नमस्कार. मी आज परत एकदा एक आगळी वेगळी आणि पारंपरिक रेसिपी घेऊन आलेली आहे, जिचं नाव आहे मेथी भात. हा मेथी भात कदाचितच तुम्ही खाल्ला असेल, पण दर हिवाळ्यात माझ्या आईकडे हा मेथी भात केला जातो आणि तिथूनच मी शिकले आहे. यासाठी लागणारं साहित्य अगदी थोडंसं आणि घरात असणारंच साहित्य आहे. फक्त तांदूळ, मेथीदाणे आणि मीठ एवढंच याला लागतं. आता मी एक वाटी तांदूळ घेतले आहेत, ते इंद्रायणी तांदूळ आहेत. तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता. पाव वाटी मी मेथीदाणे घेतलेले आहेत आणि चवीपुरतं मीठ. आता कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला तांदूळ काढून घ्यायचे आहेत. त्यातच आपल्याला हे मेथीचे दाणे घालायचे आहेत आणि हे तांदूळ मेथीदाणे एकत्र करून आपल्याला याला स्वच्छ पाण्याने 4 ते 5 वेळा धुवून घ्यायचे आहे. त्यामुळे त्यावर असलेली पावडर किंवा त्यामध्ये असलेली घाण ही निघून जाईल. स्वच्छ पाण्याने याला धुवून घेतल्यानंतर यामध्ये बोट बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. पाणी तुम्ही जर भात मऊ हवा असेल तर तुम्ही पाणी जास्त घालू शकता. नंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. चमच्याने त्याला सारखं ढवळून मग नंतर कुकरमध्ये हे भांडं झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे. 4 ते 5 शिट्ट्या येईपर्यंत आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. फक्त गॅसची फ्लेम ही स्लोवरच ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या आणायच्या आहेत. नंतर हा भात झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून त्यावर तुपाची धार आपल्याला ओतायची आहे. तूप तुमच्या आवडीप्रमाणे 1 चमचा 2 चमचे तुम्ही घेऊ शकता, कारण मेथीदाणे हे प्रकृतीने गरम असतात, त्यामुळे तूप आवर्जून घ्या. तब्येतीला, हेल्थला अतिशय चांगला असलेला हा मेथी भात हिवाळ्यात नक्कीच खाल्ला पाहिजे. आता हा मेथी भात तुम्ही साध्या वरणासोबत देखील खाऊ शकता किंवा नुसता नाश्त्यासाठी देखील खाऊ शकता. एकदा तरी हा मेथी भात नक्की करून पहा.